नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या वेळेस कांद्याच्या रोपावरती व्हिडिओ बनवला होता आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की सर तुम्ही कांद्यावरती पण एक व्हिडिओ बनवा, कारण की सध्या कांद्यामध्ये पिळाचं प्रमाण खूप आहे, खूप प्रकारे कांद्यामध्ये पीळ पडत आहे. त्याच्यामुळं बरेचसे बाहेरून बाहेरून शेतकऱ्यांचे लांबून लांबून इकडं सोलापूर असेल, बीड असेल, नगर असेल, पुण्या साईडचा पारनेर वगैरे भाग असेल, नाशिक, संगमनेर इकडल्या बऱ्याचशा शेतकरी, इकडून धुळे असे बाहेरून शेतकऱ्यांचे फोन येऊ लागले की सर तुम्ही कांद्यावरती पण एक व्हिडिओ बनवा आणि आमच्या कांद्यावरती खूप पीळ हा हा असा पीळ जो आहे हा बऱ्याचशा प्रमाणामध्ये येत आहे, तर याच्यासाठी तुम्ही एक व्हिडिओ बनवा. आणि हा जो रोग आहे सध्या तर हा चौकडीत चालू आहे. तर हा याचं मुख्य कारण म्हणजे काय, तर हा रोग कशामुळे येतोय आणि का येतोय, हे असं प्रमाण कशामुळे होतंय, का होतंय, तर हे आपण सगळ्यात आधी जाणून घेतलं पाहिजे. तर याला काही भागामध्ये पीळ येणं असं पण म्हणतात किंवा कांद्याचे जे मान म्हणतो आपण, गळा हा वाकडा होणं म्हणून म्हणत असेल, काही ठिकाणी याला जिलेबी व्हायरस पण म्हणतात, म्हणजे जिलेबीसारखा हा पीळ घेत असतो, त्याच्यामुळे याला जिलेबी रोग पण म्हणतात. तर याच्यावरती नेमका आपण काय उपाय केला पाहिजे आणि कोणते औषधं नाही का योग्य आपण फवारली पाहिजे, काय वापरलं पाहिजे, तर आपण आज ते जाणून घेऊया. तर शेतकरी हो शेतकरी मित्रांनो, आपण हे पीळ येण्याचे जे मुख्य कारण आहे हे कशामुळे येत आहे, तर हे आपण तसं जर बघितलं तर ह्या दिवसामध्ये काय होतंय, सप्टेंबर ऑक्टोबर हा जो महिना असतो तर ह्या महिन्यामध्ये काय असतंय, सतत कंटिन्यू कायमस्वरूपी पडणारा जो पाऊस असतो, या पावसामुळे नाही का हा प्रॉब्लेम येत असतो. म्हणजे काय, एक तर ढगा आलेला असतं, आभाळ आलेलं असतात आणि त्या आभाळामुळे काय होतं, जमिनीमध्ये ओलावा कंटिन्यू असतो आणि कंटिन्यू कायमस्वरूपीचा असणारा ओलावा याच्यामुळे काय होतं, आपल्या जमिनीमधून पिकाला नायट्रोजन असतं, नत्र हे कायमस्वरूपी आणि जास्त प्रमाणात भेटत असतं. त्याच्यामुळे काय होतंय, तर हा कांद्याची जी पात असते, हा जो दांडा असतो, हा दांडा, त्याच्यामुळे हा दांडा जास्त वाढतो. याची वाढ जास्त झाल्यामुळे काय होतं, तर याला असा वाकडेपणा येतो आणि हा पीळ पडत असतो. तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय येतो, हा कांदा शेवटपर्यंत असंच राहतो, जास्त खाली कांदा पोसत पण नाही, जास्त वाढत पण नाही, जास्त जाड पण नाही होत, पात पण नाही वाढत, पण छोटाच राहतो. पण याचं म्हणजे याचा एक परिणाम असा होतो की मुख्यतः हा कांदा जो आहे ना हा पोसतच नाही नंतर. याच्यामुळे काय होतं, तर आपल्या उत्पन्नामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नाही का घट येत असते. तर हे आपण याच्यावरती वेळेच उपाययोजना केली पाहिजे आणि याला थांबवलं पाहिजे. तर त्याच्यासाठी काय माहिती आहे का, आपण काय उपाय करायचा आहे, तर शेतकरी मित्रांनो, याच्यावरती आपण उपाय म्हणून रोको जे येत आहे हे रोको आपण तीस ते चाळीस ग्राम हे वीस लिटर पंपासाठी घ्यायचं आणि त्याच्यासोबत अजून टिल्टा पंधरा सॉरी बारा ते पंधरा एम एल पर्यंत घ्यायचं. जर कधी जर पाऊस नसेल तर मग ठीक आहे, याच्यावरती ते कव्हर होऊन जाईल. पण पावसाचं प्रमाण जर अजून सतत वाढत राहिलं, कंटिन्यू जर पाऊस असेल, ओलावा असेल, तर आपण त्याच्यासोबत अजून म्हणजे एक दोन दिवसाच्या नंतर नाही का पोटॅशियम सोनेट हे पन्नास ग्राम घ्यायचं वीस लिटर पंपासाठी आणि सिलिकॉनचे स्प्रे जे आहेत अधूनमधून आपण नाही का घेत राहायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या पातीची जी जाडी, लांबी आणि जाडी ही चांगली राहिल्यामुळं काय होतं, आपल्या पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्याच्यामुळं रोगाला जास्त लवकर बळी पडत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कांद्याचं उत्पन्न जर दुप्पट वाढवायचं असेल तर त्याच्यासाठी काय काय असतंय तर ही माहिती जाणून जर घ्यायची असले तर त्याच्यासाठी आपल्याला सेपरेट व्हिडिओ बनावा लागेल, म्हणजे जेणेकरून आपल्याला कांद्याचा गळा जो असतो, ही मान म्हणतो आपण, ही जाड होण्यासाठी, कांद्याचा पंजा वाढण्यासाठी आणि कांदा एकसारखं गोलाकार वाढला पाहिजे, जेणेकरून नाही का आपल्याला उत्पन्न कमीत कमी सव्वाशे ते दीडशे क्विंटलपर्यंत आलं पाहिजे. तर याच्यासाठी काय काय टिप्स असतात, काय काय कोणते खतं वापरले पाहिजे, कोणते फवारणी घेतल्या पाहिजे, अजून काय काय कोणत्या कोणत्या पद्धतीचा आपण नाही का अवलंब केला पाहिजे, तर त्याची माहिती जर जाणून घे घ्यायची असेल तुम्हाला तर आपल्याला पुढचा व्हिडिओ बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त नाही का चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नाही का शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.